नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामध्ये फिरायला येण्याचा तुम्ही प्लॅन करत आहात तर रायगड जिल्ह्यातील निसर्गरम्य आणि ऐतिहासिक ठिकाण म्हणजेच मुरुड आगरदांडा, जो नारळ पोफळीच्या कुशीत आणि समुद्राच्या शेजारी वसलेला हा गाव आहे. आपल्याला समुद्रातील प्रवास करण्यासाठी इथे फेरीबोटची सुविधासुद्धा अवेलेबल आहे, जी फेरीबोट सेवा तुम्हाला आगरदांडा ते दिघी फोर्टला जॉईन होते. तुम्ही जर अलिबाग, काशीद बीच आणि मुरुड जंजिरा किल्ला करून तुम्हाला जर दिवेआगर श्रीवर्धन हरिहरेश्वरला यायचं असेल तर हा प्रवास अतिशय सोपा आणि सुखदायक आहे. या फेरीबोटची सकाळी सुट आपल्या कोळी बांधवांच्या छोट्या छोट्या होड्या मासेमारीसाठी नेण्यासाठी वापरण्यात येतात. त्या होड्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आता फायनली आपली फेरीबोट आता जेटीला टच होते आणि आता आपल्या फेरीबोटीतील सर्व प्रवासी त्याचबरोबर सर्व वाहनं ही खाली उतरणार आहेत. आपण पाहू शकता. एकंदरीत आपण पोचलेलो आहोत दिघी गावाला. आगरदांड्याहून आपला दिघी गावाचा प्रवास हा पूर्ण होताना दिसतोय. असा हा फेरीबोटचा प्रवास आहे. तुम्हाला सुद्धा या फेरीबोटने प्रवास करायचा असेल तर नक्कीच एकदा तुम्ही या फेरीबोटने प्रवास करायला नक्कीच या. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.